स्वागतम सुस्वागतम. आज हॉटेल मुंबई दरबारमध्ये जत तालुक्याचे उद्योगपती, अमृतगावचे सुपुत्र सन्माननीय संतोषजी खोत साहेब यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आहे. आणि आज या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय लोकनियुक्त सरपंच, माजी सरपंच सन्माननीय राजू साहेब केदार साहेब, सन्माननीय अमृतगावचे विद्यमान सदस्य सन्माननीय बाबर साहेब, सन्माननीय श्री गणेश टेलर्सचे सर्व्हिसचे मालक सन्माननीय संतोषजी भोसले साहेब, सन्माननीय रेवेवाडी गावचे प्रगतशील शेतकरी सन्माननीय नामदेवजी रेवे साहेब, सन्माननीय जत तालुक्याचे मनोज ट्रेडिंग कंपनीचे मालक सन्माननीय मनोजजी जाधव साहेब आणि सन्माननीय साहेब यांचे जिवलग मित्रांना आमचे सहकारी, या गावचे सुपुत्र सन्माननीय सचिनजी शिंदे साहेब, या सर्वांचं हॉटेल मुंबई दरबारमध्ये सहर्ष स्वागत करतो. खरं तर मी सन्माननीय खोत साहेब तुमचं अभिनंदन करेन, कारण आपण आपला वाढदिवस साजरा करत असताना आपला मित्र परिवार कशा पद्धतीचा आहे त्याच्यावरती आपले संस्कार आणि त्याच्यावरती विचार आणि त्याच्यावरती आपला व्यवसाय अवलंबून असतो. आज तुमच्या या मित्र परिवारावरून सहसा लक्षात येतंय की तुम्ही राजकीय, सामाजिक आणि व्यापारी वर्गामध्ये तुमचं एक चांगलं लोकमत आहे. तुम्ही कुठेतरी माणुसकी कमवले म्हणून आज रेवेवाडीहून असतील का अमृतवाडीवरून असतील, जतमधून असतील किंवा या गावचे सन्माननीय आमचे मित्र सचिनजी यांना वाटतं की माझ्या मित्राचा वाढदिवस हॉटेल मुंबई दरबारमध्ये साजरा करावा. कारण तुम्ही आज समाजामध्ये तुम्ही जी कमवले ते ही माणुसकी कमवलेली दिसते. कारण आज आपण बघतोय की पैसा म्हणजे सर्वस्व नाही. तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल तर त्यावेळी माणुसकीवरती तो व्यवसाय असतो. तुम्ही आज व्यवसाय करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यापासून माल आणता आणि तो मार्केटमध्ये विकता, म्हणजे शेतकऱ्याचाही तुम्ही विश्वास संपादन केलेला आहे आणि तुमच्याकडे येणारा ग्राहक आहे म्हणजे तुम्ही खात्रीशीर एक चांगल्या पद्धतीचा माल देता म्हणून तुम्ही एक विश्वास संपादन केला आहे. म्हणून खरं तर मी खोत साहेब तुम्हाला अभिनंदन यासाठी करेन की वाढदिवस आपण तुम्ही एखाद्या घरात सुद्धा केला असता. आज आपण बघतोय की वाढदिवसासाठी लोक वेगवेगळ्या पद्धतीचा खर्च करतात, वेगवेगळ्या पद्धतीचं हे करतात, परंतु तुम्ही वाढदिवसानिमित्त एकत्रित येऊन विचाराची देवाणघेवाण करताय आणि एक चांगला विचार तुम्ही रुजवण्याचा प्रयत्न करताय. आणि या सर्व मित्र परिवाराच्या वतीने तर मी तुम्हाला शुभेच्छा देतोच, परंतु हॉटेल मुंबई दरबारच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचा व्यवसाय असाच भरभराटीत येवो, तुमच्या अशीच प्रगती होवो. परंतु ज्या विचारानं तुम्ही एकत्रित आलाय तसाच विचार आपण सर्वांनी एकत्रित आणला पाहिजे. आज समाजासाठी ती काळाची गरज आहे. आज युवकापुढे एक तुमचा आदर्श आहे की तुम्ही काबाड कष्ट करताय, संघर्ष करताय, या संघर्षामधनं तुमचा एक संसाराचा गाडा चालवताय.
तुम्ही ज्या पद्धतीनं व्यवसाय करताय तोच व्यवसाय सर्व युवकांनी एक आदर्श घेऊन करावा असंही मला वाटतं. खरं तर खोत साहेब, तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला चांगला मित्र परिवार मिळाला. आज आपण बघतोय की समाज एकीकडे भरभराटीस जात असताना कुठेतरी आपल्या मित्राची प्रेरणा मिळावी म्हणून आज तुमचा वाढदिवस साजरा करण्याचा सचिन भाऊचा उद्देश तोच आहे की आज त्या सचिन भाऊला तुम्ही मदत केली असेल किंवा सचिन भाऊला तुम्हाला मदत केली असेल, एकमेकाला एकमेकानं सहाय्य केल्यामुळे आज तुमच्याबद्दलची आत्मीयता आहे म्हणून तुम्हाला आज अमृतवाडीहून खास शेगावला बोलवलं आणि इथं वाढदिवस संपन्न होतोय. म्हणून मी खरं तर पुन्हा एकदा तुम्हाला सचिन शिंदे परिवाराच्या वतीनं, तुमच्या मित्र परिवाराच्या वतीनं आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या ज्या ज्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, जे जे स्वप्न आहेत ते पूर्ण हो असे हॉटेल मुंबई दरबारच्या वतीनं आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. एवढंच नाही, तुम्हाला चांगलं आरोग्य मिळो, तुमच्या सगळ्या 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 ज्या ज्या इच्छा आहेत त्या या मित्र परिवाराच्या सहमतीनं, संगतीनं आणि तुमच्या प्रेरणास्थानानं तुमच्या पूर्ण होतील या तीळ मात्र शंका नाही. म्हणून मी प्रथम तुमच्या सर्व मित्र परिवाराचं, सर्व खोत साहेबांवरती प्रेम करणाऱ्या मित्रांचं हॉटेल मुंबई दरबाराच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. तुमचं आणि आमचं असंच ऋणानुबंध राहो. तुमच्या प्रत्येकाचा वाढदिवस आमच्या हॉटेलमध्ये साजरा हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.